मिरजेत न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये नशामुक्त कार्यक्रम, विद्यार्थ्यांची रॅली काढून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्याकडून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये नशामुक्ती कार्यक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी जिल्हा परिषद सांगलीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौ तृप्ती धोडमिसे, जिल्हा परिषद शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी विशाल दशवंत व सांगली जिल्हा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी रामचंद्र टोणे व रवींद्र कांबळे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्व पाहुण्यांचे स्वागत करून नशामुक्ती या विषयावर शालेय विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून व्यसनमुक्तीचा संदेश दिला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ तृप्ती धोडमिसे मॅडम यांनी विद्यार्थ्यांच्या मध्ये समक्ष जाऊन विद्यार्थ्यांची नशा म्हणजे काय असते, नशेचे प्रकार कोणते, या सर्व विषयावर त्याचे उपचार, तोटे याबाबत प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. न्यू इंग्लिश स्कूल विद्यार्थ्यांनी शहरातून नशामुक्तीचा प्रचार व प्रसार करण्यासाठी भव्य रॅलीचे आयोजन केलं होतं. सदर रॅलीमध्ये आर्मी व नेव्ही, NCCचे कॅन्डिडेट्स, त्याचप्रमाणे शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दिग्विजय चव्हाण, जावेद जमादार, ज्योती राजमाने, श्री गंगाराम कांबळे व श्री पोपट कांबळे तसेच शाळेचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.